आणि आता बातमी आहे क्राईम संदर्भात. डोक्यात दगड मारून तरुणाचा खून करण्यात आला आहे. ही घटना वडगाव परिसरामध्ये सकाळी उघडकीस आली आहे आणि या प्रकरणी पोलीस आरोपीचा तपास करत आहे. एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या साईनगर सिडको ते वडगाव गट नंबरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर खदानीलगत अंदाजे तीस ते पस्तीस वर्षीय तरुणाचा रक्ताने माखलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सकाळी सात वाजेच्या सुमारास कारखान्यात शिफ्टसाठी पायी जाणाऱ्या महिलांच्या निदर्शनास आला आणि यानंतर बघता बघता महिला सर्वत्र पसरल्याने सकाळी आठ वाजेपर्यंत घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, फौजदार संदीप शिंदे, विशेष शाखेचे योगेश शेळके, डीबी पथकाचे विलास वैष्णव आदींनी घटनास्थळाची पाहणी केली. मारेकराने वडगाव गट नंबरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावरती दगडाने ठेचून खून करत मृतदेह लगतच्या खदान परिसरात फेकून पळ काढला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. आणि विशेष म्हणजे पोलिसांना घटनास्थळावरून मयताची चप्पल जोड, त्याचबरोबर रक्ताने माखलेली मारेकरांची चप्पल देखील आढळून आली आहे. घटनास्थळी श्वानाला पाचारण करण्यात आले होते. श्वान लगतच्या दगडाच्या ढिगाऱ्याभोवती आणि नंतर मृतदेह परिसरातच घुटमळत होता. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त देशमुख यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या मार्गावरती जवळपास अर्धा किलोमीटर परिसरात कुठेही लाईट नाही. याचा फायदा घेत अनेक गर्दुल्ले या ठिकाणी ठाण मांडून असतात. या रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत या ठिकाणी दारू विक्री व्यवसाय एका लोखंडी टपरीतून केला जातो. दारू पिण्यावरून अथवा दारूच्या नशेत हा प्रकार घडला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Ashok Sathe, M C N News, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.